राधानगरी तालुक्यात अजूनही जंगल भाग टिकून आहे. मात्र यंदा राधानगरी तालुक्यालाही कडक उन्हाळ्याचा दाह सोसावा लागतोय. त्यामुळं मानवाबरोबर पशुपक्षीसुद्धा उष्णतेनं घायाळ झालेत. त्यातून पाण्याच्या शोधात अनेक प्राणी नागरी वस्तीकडे येत आहेत. आज संध्याकाळी देवगड निपाणी राज्यमार्गावर गव्यांचा एक कळप दिसून आला. नुकताच झालेला पाऊस आणि सोसाट्याचा वारा असताना आठ ते दहा गवे एका जागेवर उभे होते. या गव्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रचंड उष्णतेमुळे माणसासह पशुपक्षीसुद्धा व्याकुळ झालेत. उन्हाळ्यामुळे जंगलातील चारा आणि पाणी कमी झालंय. त्यामुळं खाद्याच्या आणि पाण्याच्या शोधात वन्यप्राणी मानवी वस्तीकडे येत आहेत. आज संध्याकाळी देवगड निपाणी रस्त्यावर आठ ते दहा गव्यांचा कळप निवांत उभा होता. वळवाचा पाऊस आणि गार वारे याचा आनंद घेत हे गवे रस्त्यावरच थांबून होते. अनेक लोकांनी वाहनं थांबवून गव्यांचा कळप आपल्या कॅमेऱ्यात टिपला, तर काही अतिउत्साही प्रवासी गव्यांच्या कळपाजवळ जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळं गव्यांचा कळप जंगलात निघून गेला. मात्र गेल्या आठ दिवसात देवगड निपाणी राज्य मार्गावर गव्यांच्या कळपाचं दर्शन होत असल्यानं नागरिकांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे. काही अतिउत्साही पर्यटक जोरात ओरडून किंवा गाडीचा हॉर्न वाजवून गोंगाट करत असतात. त्यातून गवे बिथरून मानवावर हल्ला करू शकतात. त्यामुळं माणसानं जागरूक होणं गरजेचं आहे.